हे काय फायदा एवढे गणितात मार्क पाडून, मोजायला पैसेच नाहीत.
बात तो सही है.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.
तुला पण भुका लागला असणार, तू पण जेवून घे की.
माझं मगाशीच झाले.
जेवलीस?
होय, मी आताच जेवले. आमच्या पप्पाने सांगून पाठवलेत, बाळा टाइम टाइम जेवून घे, नाहीतर तुझं तब्येत खराब होते म्हणून. म्हणून आताच 4 पोळ्या आणि ताटभर भात खाऊन बसले.
बायका कधी नवरा जेवायच्या आधी जेवतात?
होय, तुमचं झाल्यावर अनेकदा जेवते घ्या.
सुनी, आपल्या लग्नाचा वाढदिवस जवळ आलाय, तुला काय गिफ्ट पाहिजे?
सोड चिट्टी.
एवढं बजेट नाही माझं, तुला चांगल्या हॉटेलात पार्टी देतो. ईडी कुठली.
अहो, तुम्ही मला सोडून तर नाही ना जाणार कधी?
अजिबात नाही.
खरंच बघा, सोडून गेला असा तर.
नाही गे.
आणि मी वेडी झाले तरी.
सोडले का अजून?
भाऊजी.
बोला की वहिनी.
तुम्हाला माहित आहे का, तुमचे दादा भूताला अजिबात घाबरत नाहीत.
होय का?
होय होय.
होय रे दादा, तू खरंच घाबरत नाहीस का भूताला?
अरे दिवसभर चेटकिनी सोबत राहतो म्हणल्यावर भूताला कशाला घाबरू?
अहो अहो ऐका की.
हा हा बोल.
आपण रोज येताना तिथे एक साडीचं दुकान आहे बघा, तिथे किती छान छान साडी लावल्यात माहितीये काय? तिथली 3-4 साड्या घेऊन या की येताना.
तुझं तर काय करत असतंय बघ, त्याच रोडला वाईनशॉपचं दुकान लागतंय, किती छान छान बाटल्या उभा केलेल्या असतात. मी कधी म्हणले काय असं?
वा.
सून आणि मान्सूनची लोक आतुरतेने वाट बघतात आणि थोड्याच दिवसात कंटाळून चिडचिड करायला लागतात.
आजा, घे माझी शपथ, तुझ्या आयुष्यात माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच मुलगी नाही. घे माझी शपथ.
तुझी शपथ? अगं तूच दुसरे.
ओ वहिनी, ती घरातली काय सगळी म्हणायला लागल्यात, काय काम करत नाही सा, नुसतं बसताय सा.
त्यांचं काय ऐकायलायसा, माझ्यासारखं काम कोणच करत नाही.
होय काय? काय काम करताय?
मी संध्याकाळी 7ला टीव्ही बघायला बसलो की रात्री 10लाच उठते.
ए ताई, तू इथं काय करायचं? तुझी मैत्रीण मेली की गेली नाहीस काय मातीला?
कसं जाऊ मी? तिनं प्रत्येक गोष्ट मला सांगत होती, मला सांगितलंय का आता तिनं?
कसले मैत्रिणी की माय असले.